नमस्कार. या कारणे सावधान एकाग्र असावे मन, तरी मग जेवता भोजन गोड वाटे श्रीराम. समर्थ रामदास म्हणतात की मन एकाग्र असायला हवं. किती जण म्हणतात की नाही की आम्ही अभ्यास करतो, आमचं मनच एकाग्र होत नाही. अहो, इतकं मन माणसाचं चंचल झालेलं आहे. साधं जेवताना सुद्धा आपलं मन एकाग्र नसतं. हल्ली तर मोबाईल हातात असतो. परवा तर कुठेतरी बघितलं की जेवणाच्या ताटलीमध्ये एक कप्पा मोबाईल ठेवायला गेलाय. आहे की नाही कमाल? पण एकाग्रतेने कुठलंही काम साध्य होतं हे आपल्याला समर्थ सांगतात. आणि ह्याच्यासाठी एक स्वामी विवेकानंदांची गोष्ट आहे. इंग्लंडमध्ये असताना स्वामी विवेकानंद सकाळी फिरायला गेलेले होते आणि तिथे समुद्रावरती काही मुलं नेमबाजी करत होते. कशावर नेमबाजी करत होते? तर अंड्यांची टरफल जी होती ती पाण्यावरती तरंगत होती आणि त्या तरंगणाऱ्या टरफलांना ते बंदुकीचा नेम धरून मारत होते, पण असफल होत होते. असं 3-4 वेळा स्वामींनी बघितलंय आणि ते हसले. तेव्हा मागे वळून त्या मुलांनी बघितले आणि त्यांना अत्यंत स्वामी विवेकानंदांचा राग आलाय. आम्हाला हसता तर करून दाखवा. आणि मग स्वामी विवेकानंदांनी सांगितलं की मी आजपर्यंत हातात बंदूक धरलेली नाही, नेम कसा धरतात हे मला माहिती नाही, पण तुम्ही मला त्याचे नियम सांगा, तो दट्ट्या कसा ओढायचा सांगा, मी तुम्हाला करून दाखवतो. आणि मग ती बंदूक कशी धरायची, तो दट्ट्या कसा ओढायचा हे सगळं त्या मुलांनी त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर बरोबर बंदूक धरून, नीट नेम धरून, एक डोळा मिटून स्वामींनी 3 बंदुकींच्या गोळ्या झाडल्या आणि तीनही टरफले उडवली गेली. आता आश्चर्यचकित झालेली मुलं त्यांना म्हणतात की तुम्ही एकदाही बंदूक हातात धरली नाही आणि हे कसं काय शक्य आहे? तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात की कुठलीही गोष्ट ही एकाग्रतेने केली, प्रत्येक गोष्ट मन लावून केली, ती गोष्ट आपल्याला येते. आणि हेच आपल्याला समर्थ रामदास जी पहिली ओवी म्हटली त्याच्यामध्ये सांगतात की अहो, तुमचं जर मन लक्ष नसेलच जेवणामध्ये तर ते गोड वाटेल का? तुम्ही ह्या अन्नापासून आपल्या शरीराचं पोषण होणार आहे, तो अन्नरस त्याचं पाचक होऊन आपला अन्न पचणार आहे. ही गोष्ट म्हणून तर आपल्याकडे जेवायच्या आधी वदनी कवल म्हणतात ते एवढ्यासाठी. म्हणून प्रत्येक गोष्टीत सावध राहायला पाहिजे आणि तिथे ती गोष्ट करायची ती एकाग्रतेने करा, तुम्हाला नक्की यश येईल. जय जय रघुवीर समर्थ.